दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
सातपूर शिवजन्मोत्सव समितीच्या वतीने आयोजित समूह नृत्य स्पर्धा मोठ्या उत्साहात पार पडली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयघोषात आणि मराठा गीतांच्या गजरात हा रंगारंग सोहळा साजरा झाला. या स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी मनपा शिक्षण अधिकारी बापूसाहेब पाटील आणि मनपा अतिक्रमण उपायुक्त मयूर पाटील यांच्या हस्ते नारळ फोडून कार्यक्रमाची सुरुवात झाली. स्पर्धेमध्ये मनपा आणि खाजगी शाळांच्या लहान व मोठ्या गटांनी भाग घेतला होता. विविध गटांमध्ये विजेते ठरलेल्या संघांना रोख बक्षिसे आणि सन्मान चिन्हे प्रदान करण्यात आली. यात मनपा शाळा लहान गटात प्रथम क्रमांक मनपा शाळा क्रमांक 17 कामगार नगर, बक्षीस 5000 रुपये, तर द्वितीय क्रमांक मनपा शाळा क्रमांक 74 जाधव संकुल, बक्षीस 3000 रुपये, तृतीय क्रमांक मनपा शाळा क्रमांक 21 कार्बन नाका. मनपा शाळा मोठा गट प्रथम क्रमांक मनपा शाळा क्रमांक 74 जाधव संकुल, द्वितीय क्रमांक मनपा शाळा क्रमांक 21 कार्बन नाका, तृतीय क्रमांक मनपा शाळा क्रमांक 20 शिवाजीनगर. खाजगी शाळांमध्ये लहान गट प्रथम क्रमांक छत्रपती शिवाजी विद्यालय सातपूर कॉलनी, द्वितीय क्रमांक अस्पिरंट इंग्लिश मीडियम स्कूल, तृतीय क्रमांक आदर्श प्राथमिक विद्या मंदिर श्रमिक नगर. खाजगी शाळा मोठा गट प्रथम क्रमांक छत्रपती विद्यालय सातपूर कॉलनी, द्वितीय क्रमांक छत्रपती विद्यालय सातपूर कॉलनी, तृतीय क्रमांक मॉडर्न विद्यालय अशोकनगर. यावेळी मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले.
शिवजन्म उत्सव समितीने जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे त्या निमित्ताने व्यासपीठावर उपस्थित असलेले दीक्षाताई लोंढे, त्याच पद्धतीने या सातपूर विभागातील शिवजन्म उत्सव समितीचे सर्व पदाधिकारी, मी बऱ्याच जणांना ओळखत नाही त्यामुळे नावानिशी ओळखत नाही. मी माझ्या कलिगला म्हटलं होतं अरे नावं द्या, पण असो सर्व मान्यवर आहेत आणि समोर बसलेल्या या विद्यार्थ्यांचे पालक आणि विद्यार्थिनी, सर्वप्रथम मी या शिवजन्म उत्सव समितीचं अभिनंदन करेल आणि मनापासून धन्यवाद देईल. धन्यवाद आणि अभिनंदन यासाठी की आजच्या पिढीला शिवाजी महाराजांचा जो इतिहास आहे तो इतिहास समजावा, उमगावा आणि त्या पद्धतीने त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून या समाजासाठी, या देशाची सेवा आपल्याला करता येतं का? जे आपल्याला स्वातंत्र्य मिळालेलं आहे, जे स्वराज्य मिळालेलं आहे, जे पूर्वी शिवाजी महाराजांनी आपल्या प्राणांचं बलिदान केलेलं आहे, ते आपल्याला टिकवता कसं येईल यासाठी ही समिती सातत्याने 8 वर्षापासून काम करत आहे. आणि कुठली वक्तृत्व स्पर्धा असेल, निबंध स्पर्धा असेल किंवा सांस्कृतिक कार्यक्रम असेल तर शिवाजी महाराजांच्या जीवनपटावर आधारित तो विषय असतो आणि प्रत्येक विद्यार्थ्याला स्वातंत्र्य असतं की त्या शिवाजी महाराजांच्या जीवनावर आधारित आपण व्यक्त व्हावं. आणि सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये सुद्धा इतर कुठल्याही प्रकारचा धांगडधिंगा न करता शिवाजी महाराजांच्या जीवनावर आधारितच काही कार्यक्रम मला वाटतं आयोजन केलेलं आहे, बरोबर आहे ना माझ्या माहितीप्रमाणे.
उपायुक्त मयूर पाटील साहेब, त्याचप्रमाणे BT Patil साहेब हे शिक्षण अधिकारी हे या कार्यक्रमाला उपस्थित राहिले. मी त्यांचे मनापासून आभार आणि अभिनंदन व्यक्त करते. खरं तर या कार्यक्रमाला खाजगी शाळा असेल, महानगरपालिकेच्या शाळा असेल, अशा सर्वच विद्यार्थ्यांनी या कार्यक्रमामध्ये सहभाग नोंदवला. त्यांचं मी खूप खूप आभार आणि अभिनंदन व्यक्त करते. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळण्यासाठी खरं तर हा मोठा प्लॅटफॉर्म हा सातपूर शिवजन्मोत्सव समिती 2025 यांनी हा मिळवून दिलेला आहे. आम्हाला फार आनंद होत आहे की मुलांनी यामध्ये मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवला, ज्यामुळे आम्हाला या मुलांचा सार्थ अभिमान यासाठी वाटतो की त्यांनी आम्हाला असं वाटतं की शिवरायांना आम्ही प्रत्येक घराघरापर्यंत पोहोचवलेलं आहे असं वाटतं. या सांस्कृतिक कार्यक्रमानिमित्ताने विविध स्पर्धा ह्या आयोजित करण्यात आलेल्या होत्या, ज्यामध्ये वक्तृत्व स्पर्धा असेल, निबंध स्पर्धा असेल, पोवाडा गायन स्पर्धा असेल आणि समूह नृत्य अशा विविध स्पर्धेंनी हा कार्यक्रम हा नटलेला आहे असं मला वाटतं. या कार्यक्रमाला मी खूप खूप शुभेच्छा देते. त्याआधी मला दोन्ही परीक्षकांचे आभार मानते. त्याचप्रमाणे मोठा सहभाग जो नोंदवला होता तो सुरेश खांडबाले साहेब आणि रायते सर या दोघांचाही मी आभार मानते. गेल्या महिनाभरापासून त्यांनी मुलांची नियोजन या कार्यक्रमाचं केलेलं आहे. त्याचप्रमाणे आजच्या कार्यक्रमाचे जे सूत्रसंचालन करत आहे खताळे साहेब यांचं सुद्धा मी आभार व्यक्त करते. या कार्यक्रमाला खूप खूप शुभेच्छा देते.
शिवराय काय, आई जिजाऊ काय यांचे विचार आपण लोकांपर्यंत पोहोचवले पाहिजे. याकरता सातपूर शिवजन्मोत्सव समितीने हा एक निर्णय घेतला की लहान लहान मुलांना आपण वाव देऊ आणि त्यांच्या वावातून शिवराय घराघरात पोहोचवल. आपण या ठिकाणी सर्व संख्येने आला, मी सर्वांचा आभार व्यक्त करतो व पाटील सरांचे खास करून आभार मानेल तर त्यांनी वेळात वेळ देऊन आम्हाला या ठिकाणी उपलब्ध झाले. तुमच्या उपलब्धतेमुळे आमच्या कार्यक्रमाची नक्कीच सर शोभा वाढली. एवढं बोलतो, थांबतो. धन्यवाद.
या शानदार सोहळ्याला शिवजन्मोत्सव समिती 2025चे अध्यक्ष जीवन रायते, कार्याध्यक्ष ॲडव्होकेट दीक्षा लोंढे, उपाध्यक्ष पंकज निकम, सरचिटणीस किरण बडे, प्रसिद्धी प्रमुख योगेश घुगे यांच्यासह समितीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, विद्यार्थी, शिक्षक आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी नितीन निगळ, सचिन गांगुडे, संजय राऊत, वैभव डिकले, समाधान देवरे, सुरेश खांडबहाले, वृषाली सोनवणे, रोहिणी देवरे, जान्हवी तांबे, सुलोचना गांगुडेसह अनेक कार्यकर्त्यांनी मेहनत घेतली. सातपूर शिवजन्मोत्सव समितीने एकत्रितपणे साजरा केलेला हा भव्य सोहळा भविष्यातील कार्यक्रमांसाठी प्रेरणादायी ठरणार आहे. परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, Nashik.